सुरगाण्यापासून आंबाटापर्यंत यायचं आहे. आंबाटापासून राईट हँडला टर्न घ्यायचा आहे पिंपळसोंड ताता पाणीला जाण्यासाठी. नाशिक पासून सुरगाणा येईपर्यंत तुम्ही एकदम मोसम मध्ये येणार. फक्त सुरगाणा ते आंबाटा फाटा हा थोडा पॅच खराब आहे बस. इकडे कोणता रस्ता जातो काळ मामा?
उंबरठाण
उंबरठा म्हणजे गुजरात ती साईड.
गुजरात.
आणि हा आंबाट्याला आपण चाललो आता आंबाटा मार्गे.
इथं डोलारा मार्गे, इथं डोलारा लागेल पुढे, डोलारा लागेल पुढे आता.
हा, हे डोलाराचा एक पथक येणार आहे तिथे त्यांची कला सादर करायला. मासे पकडायला.
हा, ताण नदी लागेल. हा, ताण
ही कोणती नदी? तान नदी. खेकडे धरण्याचा उद्योग चालू आहे. कसला पाठ चालू होता?
ते नरेंद्र स्वामी महाराजांचा
हा,
हा, इथं जामंदरा फाटा.
ते नवापूरलाही जाता येते का इकडनं?
हा ना आपलं. आता मी काय सांगतो,
हे डोलारे गाव, इथल्या गावाचं एक पथक बघायला भेटणार आहे आपल्याला.
हा, आपण इथं गावात आहे, डांगर देऊन यायला पाहिजे हे डांगर देऊन येऊ इथं.
हा, काय काय? हा, चालेल चालेल जाऊ.
इथं त्या फाट्याने बी इथं येता येतं बरं का.
अच्छा,
हा, म्हणजे लोळणे फाट्यावरून इथं येतं असं सुभाषनगर गाव लागत ते, म्हणजे मधून जायला असं.
हा. हम्म.
काय आले म्हणते
भात पोचले आता आले, मग अजून आठ पंधरा दिवसांनी पूर्ण वाहून येतील असं. मग आता पित्राचा सण आहे ना, पित्रा झाली का दहा पंधरा दिवसांनी ते वाळणीला येतील.
बर बर. हा हा.
वाळणी झाली का मग कापले जातील असं.
मग जोडप नाही
मग मळणी होईल, मग भात तयार होईल. भात आल्या चारा आल्या.
एवढ्या आडबाजूचे ठिकाण पण तरी रस्ते एकदम मस्त आहे ना.
हा
एम टी डी सी ने जरा चांगलं लक्ष दिलं बुवा.
हा आता इथून घाट लागेल. याला दांडीची बारी सांगतात, दांडीची बारी.
दांड्याची दांडीची बारी.
दांडीची शंकर भगवानचं मंदिर आहे.
हा त्या एकदम
हे डोंगरावरती पाणी नेलं.
आपण तीन चार वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा कसा रस्ता होता, थोडा एकदम कच्चा.
हा, कच्चा कच्चा होता ना,
आता ठीकठाक जरा ठीकठाक म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के एकदम मस्त रस्ता झालेला आहे.
हा एकदम मस्त झालं.
म्हणजे आता इथलं पर्यटन वाढू शकतं बा.
हा, गाडी यायला मार्ग नव्हता त्यावेळी, लहान गाड्यांचा काम नाही.
हा, आपली तेव्हाच गाडी दोन तीन वेळा खाली लाग लागू करत होती, लागलीच दोन तीन वेळा.
मग
रास्ता रोको आंदोलन.
हा हा हा
माझ्या मते आता आपण त्या घाटाच्या घाटमाथ्याला एक्झॅक्ट पोहोचलेलो असेल ना, तिकडनं थोडा गुजरातचा थोडा महाराष्ट्राचा प्रदेश दिसत असेल.
हा महाराष्ट्र तिकडनं गुजरात लगेच दिसतं ना हे शंकर भगवान मंदिर.
हम्म, जय हो बोले.
तिकडनं जो एरिया दिसतो ना तो एरिया दिसतो.
हा हा,
फक्त आपली आश्रम शाळा दिसते ना
गुजरातच
हे आश्रम शाळेपासून खाली एक ते दीड किलोमीटर डायरेक्ट गुजरात.
डायरेक्ट.
हा, साखरपाटा
आणि हे पिंपळसोंड पण आहे ना,
पिंपळसोंड आपण गुजरात.
थोडं महाराष्ट्र हद्दीत, पण जो धबधबा आहे साखळचोंड,
हा, तो गुजरात मेन म्हणजे आपलंच आहे.
पण हा वॉटरफॉलच्या जनरली वॉटरफॉल आपल्याला नदीवर बघायला भेटतात, तर इथं नदी वगैरे तसं काही नाही.
हा,
डेव्हलपमेंट ट्रान्सपोर्ट चांगली गोष्ट आहे. रस्ते होऊ राहिले, धक्के बांधणं चालू आहे सध्या.
इकडं आहे ना हा पट्टा गेला की गपचूप नाही जास्त नाही, उतरता म्हणजे जसं पाणी पडलं ना तसं पटकन अंतर जवळ आहे ना.
हम्म. नाही राहिलं, हा, वाहून जात असेल ते पाणी. हा हा चांगली पंधरा वीस दिवस काही आवनी थोड्या पुढे मागे दिसत आहेत.
दिपाळीनंतर कापायला येतील ते.
कापायला येते ते आहे जरा छोटाच.
हे घर आहे ना हलके वाले आता येऊ राहिले आणि हे घर आहे एक लेट येतो आणि एक चित्रालाच येतो असं.
हा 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 चित्राला ते हा मधला घेतो. खुंडवीर गाव नाही
हम्म खुंटीवीर हे खुंटीवीर म्हणजे ता
म्हणजे कार्यक्रमाचं ठिकाण जवळजवळ आलंच आहे जवळपास.
म्हणजे असं आहे ते खुंटीवीर माळगुंदा ग्रामपंचायत एक आणि पिंपळसोंड आणि हे एकच, परंतु ही तात्या पाण्याची जमीन आहे ते असं ते अर्धी खुंटीवीरच्या भागात मोठे अर्धी पिंपळसोंडच्या भागात मोठे, कारण इथलेही शेतकरी आहेत तिथलेही शेतकरी आहेत असं, पण आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटच आहे.
हा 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 खुंटवीरच्या भागात बर, या गाव जरा बऱ्याच ग्रामपंचायत एस बी आयचं ग्राहक सेवा केंद्र दिसतंय.
यायचं जाऊन या आपण जरा दाजीला भेटून जा, दाजीला भेटून जा लगेच.
हम्म हा का,
पडले ते मोटरसायकलवरून
बरोबर. दाजी कोणते?
मंडळीतले चुलत भाऊ
अच्छा, चुलत भाऊ. तर आम्ही आलो एका नातेवाईकांना भेटायला.
ते काढलं होतं का?
मा सगळं डबल घेऊन
थांबा
तर आपण चला चला डायरेक्ट स्पॉटवर जाऊ जाऊ त्यांच्याकडे नंतर.
इथं ते स्टॉल लावायला पाहिजे मळीचा,
कार लावलेच नाही स्टॉल त्यांनी.
मळ्या वगैरे असं होत्या का, भोसड्या बालक्या.
रानभाज्या नव्हत्या जास्त, ठीक आहे, मके वगैरे असं यात्रेसारखं.
हा
आता दुपारी लावतील.
हा
पूर्वी आपण इथून गाड्या जवळजवळ थांबून दिल्या त्या.
मग थांबून हळूहळू हळू काढल्या त्या.
हा,
तिथं नाही थांबवलं आपण, त्या त्याला थांबवलं
तीन चार वर्षापूर्वी जेव्हा आम्ही इथे आलो होतो
त्यावेळेस रस्ता नव्हता,
तेव्हा रस्ता नव्हता, म्हणजे होता पण कच्चा.
कच्चा होता.
जवळजवळ लवकर पोहोचलो पण इथून जाताना आम्हाला एखाद तास लागला होता. आणि गाडी एकदम सांभाळून सांभाळून आजही थोडासा आहे, पण तुमची गाडी तिकडे मागेच पार्क केली तर चांगलं राहील.
तेव्हा तेव्हा इथं फरशीचं काम चालू होतं ना,
हा, आणि आता जवळजवळ भरपूर डेव्हलप झाले इथून पुढं. आता थोडा रस्त्यांचा छोटा पॅच हा जरी त्यांनी रिपेअर केला तो होऊनच जाईल.
तेव्हा हे फरशीचं काम चालू होतं ना.
हम्म, फरशीचं काम चालू होतं बरोबर.
तिकडनं यावं लागतं, पण इकडनं एक मार्ग आहे असं साखर साखर सोंडला जायला.
साखरसोंडला जायला ना. हा शेवटचा फक्त अर्धा एक किलोमीटरचा पॅच जरा खडबडीत रस्ता आहे, पण जरा ऑफबीट डेस्टिनेशन बघायचे असेल एवढा रस्ता सहन करावा लागणार आहे. हे बघा साखलसोंड बा, इथं त्यांनी डायरेक्शन दिलेलंच आहे.
हा हा साखर सोंड धबधबा पाहून येऊ ना आपण एकदा, पाहून
हा की पहिले ताता पाणी जाऊन ये. पहिले इथं नाही जास्त कोणी गर्दी राहणार बरं का, पहिले तिकडं.
येऊ.
तर आता आम्ही असं ठरवलं, पहिले ताता पाणी ते तीर्थक्षेत्र बघून घ्यायचं आणि मग नंतर साखलसोंड वॉटरफॉलकडे जायचं. रस्त्यात डायरेक्शन असल्यामुळे दोन्ही स्पॉट बघायला आपल्याला सोपं जाते.
थोडा खडबडीत पॅच नंतर हा चांगला रस्ता लागतो थोडा, त्याच्यामुळे आम्ही जरा सुसाट सुटलोय. चार पाच वर्ष होते का आपण रस्ता एकदमच खडबडीत
खडबडीत कच्चा रस्ता होता, धुळीचा रस्ता होता ना.
म्हणजे फक्त तो हार्डली दोनशे तीनशे मीटरचाच रस्ता खराब आहे बा.
हा, रानबागी. चार पाच वर्षापूर्वी म्हणजे फर्जीच्या कामाची त्याची गर्दी झाल्यानंतर डांबरी झाला ना.
डांबरी झाला
हा एरिया इकडे गुजरात खाली.
गुजरात.
हा.